नागरिक ज्याचे साक्षीदार आहे, पण मी एकाही कार्यक्रमात मी म्हणलं नाही मला हे पाहिजे. मी फक्त एकच शब्द बोललो होतो, मी पहिलं काहीतरी काम करून दाखवेल, मगच तुमच्याकडे काहीतरी हक्काने मागायला येईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, या यात्रा तर मी आयुष्यभर करत राहणारच आहे. हे यात्रा निमित्त आहे. माझं सर्वात महत्त्वाचं काम आहे विकास. आज आपल्या तालुक्यामध्ये बघा, 3 तालुक्यामध्ये कुठल्याही प्रकारचा विकास या ठिकाणी झालेला नाहीये. रस्त्यांमध्ये आज मी परवाशी आंबवडे गावात गेलो होतो, म्हणजे अक्षरशः पाऊस होता आणि 4-4 किलोमीटर लहान मुलं त्या ठिकाणी पावसात चालली होती. म्हणजे असं वाटत नाही की आपण भोर तालुक्यामध्ये राहतोय, असं वाटतं अमरावती तालुक्यामध्ये आहे काय. मग ही परिस्थिती म्हणजे अक्षरशः त्या लहान मुलांना पण माझ्या डोळ्यात म्हणजे अक्षरशः म्हणजे वाईट वाटलं. इथल्या नेत्यांना कसं वाईट वाटत नाहीये याचा माझा प्रश्न आहे. जेवढे नेते आहेत, मी काय इथं काय उभा राहील नाही राहील मताचा विषय नाहीये, पण राजकारण करायला पण एक लिमिट असतं. लहान मुलांका तरी बघून त्याला थोडी दया आली पाहिजे होती. आज बघा, 1992ला आपल्याला MIDC मंजूर होती. 1992ला MIDC झाली असती तर पुणे महानगरपालिकेपेक्षा आज भोर महानगरपालिका सर्वात मोठी तयार झाली असती. सर्वांना आज मुंबईला आपल्या मुलांना जावं लागतंय, शिरवाळला जावं लागतं आहे, कारण की मला आपल्याला जनतेमध्ये येऊन मला या ठिकाणी काम करायचंय. आज या ठिकाणी आपण दिवाळी साहित्य वाटप याची सुरुवात, याच्याबद्दल सांगायचं झालं, याची सुरुवात आपण गेल्या 9 वर्षापासून हे दिवाळी किट वाटप हा कार्यक्रम आयोजित करीत असतो. तर बऱ्याच जणांना असं वाटतं की बा निवडणूक आली आली की प्रत्येकजण, तुम्हाला पण माहिती आहे, निवडणूक आली की काहीतरी वाटप चालू होतं, कुठेतरी यात्रा निघाल्या जातात. पण मी असं कधी निवडणूक डोळ्यासमोर असं काम केलं नाही. गेले 8 ते 9 वर्ष आलं, दिवाळी सरंजाम असेल, काशी यात्रा असेल, आता आपण तुम्हाला पण माहिती आहे काशी यात्रेला पण आपण गेले 4 वर्षाला आपण काशी यात्रेला आपल्या भागातील नागरिकांना घेऊन जातोय. त्याच्यामध्ये पण मला वाटतं बऱ्याच माझ्या महिला भगिनी बांधव या ठिकाणी काशी यात्रेला आले असतील. सकाळचा नाश्ता एक चांगल्या पद्धतीचं नियोजन आपण त्या ठिकाणी करत असतो. म्हणजे एखादी ट्रॅव्हल्स कंपनी तुम्हाला पण माहिती आहे त्या ठिकाणी किती पैसे भरावे लागतात आणि त्यानंतर त्या कशा सुविधा असतात, पण आपण त्यापेक्षा चांगलं नियोजन म्हणजे सकाळी नाश्ता, दुपारी जेवण, संध्याकाळी परत नाश्ताच्या, रात्री जेवण, त्या त्या काशी यात्रेमध्ये पोहोचल्यानंतर त्या ठिकाणी ते राहण्याची सोय, सकाळी आपलं सर्व बोटिंगने घाट फिरून येणं, दर्शन करणं, त्यानंतर आल्यानंतर आपण परत त्याचं गंगापूजन एकत्रितकरण करत असतो. म्हणजे सर्वांचं जे काशी यात्रेला जाऊन येतात अशांचे आपण तालुक्यामध्ये गंगापूजन करत असतो. तसेच आपण तुम्हाला पण माहिती असेल, आता आपण महालक्ष्मी असेल, आदमापूर बाळूमामा असेल, या ठिकाणी पण जवळजवळ 10,000 लोकांना आपण ते यात्रा घडवली. तसेच रक्षाबंधनाच्या निमित्ताने जवळजवळ 40,000 माझ्या महिला भगिनींना भेटून रक्षाबंधनाच्या निमित्ताने भेट घेतली आणि आशीर्वाद घेतले. पण मी तुम्हाला एक सांगतो, बरेच एवढ्या या
कधी नसेल सेवेत जाती भेदाचे कारण, मर्द मनाचा मावळा, भीड तोडून बंधन, जीव जीवाला देताना नाही घेणार माघार. शिवरायांचे विचार, माता पित्याचे संस्कार, नवा विचार निर्णय. शब्दावरती ठाम तळपता बाणा, शूरांचा अंदाज असा जगताना, जनता जीव की प्राण मागती लढतो, आज नवा इतिहास रे घडताना, होई आधार जनतेचा, करी आदर सन्मान, एक मानाचा जयघोष किरण दादाच्या नावाने. विषय हक्काचा, छाती ठोकून आव्हान, एक मानाचा जयघोष किरण दादाच्या नावानं. त्याला मायेची झालर, तुझा स्वभाव साखर, वाटे सदैव अभिमान, शेत शिवार सजणार, बळीराजाच्या साथीन, एक मानाचा जयघोष किरण दगडे पाटीलच्या नावानं.
विषय हक्काचा, छाती ठोकून आव्हान.